सर्वांना नमस्कार, आपलं स्वागत आहे Indian Samarth Farmer YouTube चॅनलमध्ये. आज आपण एका दुसऱ्या नोझलबद्दल बोलणार आहे. हा जो माझ्या हातामध्ये दिसतोय हा स्टेनलेस स्टीलचा नोझल आहे. याला चार होल येतात, म्हणजे ही चारही होलातून औषध आपण बाहेर येतं ह्याच्यात, तर इथं जोडायची याला अशी येते. तर हा नोझलचं वैशिष्ट्य काय आहे की ज्या ठिकाणी आपल्याला जास्त प्रेशरनं औषध मारायचं आहे आणि कमी वेळामध्ये जास्त करायचं आहे त्यावेळेला हा चांगलं काम करतो. जसं की आपलं जी भाजीपाल्याची पिकं आहेत त्याला चांगलं चपचपीत औषध मारायचं असतं आणि हाय प्रेशरनं मारायचं असतं, त्यावेळेला हा एकदम बेस्ट काम करतो आणि हा खराब होणार नाही लवकर. जसं की आपलं रेग्युलर जे नोझल आहेत हे लगेच खराब होतात किंवा इथं पाठीमागच्या बाजूला त्यांचं प्लॅस्टिक असतं ते खातं किंवा तिथं होल म्हणजे लीक राहतं, तर हा प्रॉब्लेम ह्याच्यामध्ये राहणार नाही. हे आपण बघू शकतो, ह्याला फक्त ह्या दांडीला लोक स्टीलच्या दांड्या आहेत त्या दांडीला जोडू शकतो त्याला. आपल्या रेग्युलर दांडीला काही एवढा तो बसत नाही, बसतो पण तेवढं प्रेशर मेंटेन होत नाही त्याला. तर हे अशा पद्धतीनं आपण त्याला जोडू शकतो. आता मी त्याचं पाणी पण कशा पद्धतीने टाकतोय ते पण तुम्हाला दाखवतो आणि शेवटला ह्याला जर तुमची लहान पीक असले तर कसं वापरायचं ते पण मी शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला दाखवेन ते की कशा पद्धतीने आपण त्याचे होलं बंद करू शकतो. ते तो आपल्याला हातामध्ये धरता पण येईल व्यवस्थित आणि त्याचं हे पण राहील आपल्याला. आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सिंगल मोटरवर पण दाखवणार आहे आणि डबल मोटरवर पण दाखवतो की कशा पद्धतीनं वर्किंग करतंय ते. आता बघूया आपण. हे पहिल्यांदा सिंगल मोटरवर दाखवतो. हे अशा पद्धतीनं सिंगल मोटरवर काम करतंय. आपण बघणार आहे हा सिंगल मोटरवर दाखवतो, म्हणजे लक्षात येईल की आपल्याला प्रेशर किती फरक पडतो. हे सिंगल मोटरवर आपण अशा पद्धतीने औषध मारू शकतो. ज्या ठिकाणी जास्त ह्याची गरज आहे किंवा आपल्याला चांगल्या प्रेशरनं आणखीन औषध मारायचं आहे तर त्या ठिकाणी आपण अशी डबल मोटर देऊ शकतो. तर त्यानं सुद्धा एकदम जोरात प्रेशर येत आहे असं. ते थोडं वारा असल्यामुळे जरा दिसेना झालंय. पाठीमागच्या बाजूला आपण बघू शकता की गवतावर पाणी कशा पद्धतीने जातं प्रेशरमध्ये. त्यामुळे चार होलचं आता हे जर असं इथं बोट लावलं ना आपण तर लगेच प्रेशर तयार होऊन जातं त्याला आणि पूर्ण असं धुकं पडतंय. जसं की आपल्या रेग्युलर नोजलनं काय होतं की जास्त हे पडून जातं, तर तसं न होता पूर्ण धुक्यासारखं औषध खाली पडतं. त्याच्यामुळं औषध हे पिकाला बसतं चांगलं. त्याच्यामुळं आपण हा नोझल सुद्धा वापरायला एकदम बेस्ट आहे. आणि हे सगळे नोझल किंवा हे पंप्स किंवा आपल्याकडे जी वेगवेगळी औषधं आहेत ते सगळीकडे आपल्याकडं मिळून जातात. त्यामुळे तुम्हाला व्हॉट्सअपला खाली जो नंबर दिला आहे त्याच्यावर तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज करू शकता, त्यानुसार मी तुम्हाला डिटेल्स सांगेन. किंवा हे जे नोझल्स आहेत हे जे वेगवेगळे नोझल वापरायचे कसे किंवा कशा